Hi friends, welcome my YouTube channel. तर कसे आहात? मस्त मजेत ना? तर असायलाच पाहिजे. तर बघा, आत्ताच आहे संध्याकाळचा टाईम, तर सर्वांना गुड इव्हिनिंग. आणि मी बनवत आहे स्वयंपाक. तर स्वयंपाकामध्ये बघा मी काय बनवलं आहे. तर बघा, मी बनवले आहे कढी आणि बाजरीच्या भाकरी आणि थोडासा भात. तर बघा, माझ्या थंबनेलवरून तुम्हाला समज समजलंच असेल की मी आज काय बोलणार आहे. तर बघा, पांडुरंग सर वडील पांडुरंग सर यांचे वडील मला काय बोल काय म्हणाले. तर बघा, सकाळी आम्ही रात्री गेलो, सकाळी उठलो आणि मी आंघोळ हे ते करून सर फ्रेश वगैरे झाले. त्यानंतर मी पूजाताई स्वयंपाक करत होत्या, पूजा पूजाताईकडे स्वयंपाक करत होत्या. तर पूजाताईकडे किचनमध्ये गेली आणि किचनमध्ये गेल्यानंतर तर मी किचनमध्ये उभी पूजा पूजाताईसोबत उभी राहिले बराच वेळ बघत काय चालले त्यांचं काय नाही. तर पूजाताई बनवत होत्या पोहे आणि चहा झाला, चहा बनवून झाला होता आणि पोहे बनवायला घेतले होते त्यांनी. आणि नंतर मग आप्पा आले आतमध्ये, तर मी पण त्यांना त्यांच्यासोबत आप्पाच बोलत होते. नंतर ते आले, तर ते पण तिथं थांबले. मला बोलले, स्वयंपाक येतो का बनवायला? तर मी बोलले हो येतो की, मला येतो स्वयंपाक येतो बनवायला. तर ते बोलले सर्व सगळा स्वयंपाक येतो का? तर मी बोलले हो, स्वयंपाक मला सगळा बनवायला येतो. तर ते बोलले पुरणपोळी? म्हटलं पुरणपोळी पण येते. तर नंतर ते बोलतात मासे. तर मी मासे लाईफमध्ये फर्स्ट टाइम एकदा बनवलेले, तर मला काही एवढे व्यवस्थित जमले नाही. तर मी बोलले मासे नाही येत बनवायला. तर ते लागले हसायला. ते बोल ते बोलतात सगळा तर येतो आणि मासे नाही येत. मी बोलले आम्ही नॉनव्हेजमध्ये मला फक्त चिकन येतं, बाकीचं सगळा स्वयंपाक येतो मला बनवायला. आणि मग नंतर ते बोलतात आमची पूजा मासे खूप छान बनवते. मग म्हटलं हो का म्हटलं. नंतर हॉलमध्ये गेल्यानंतर आईंना पण सांगत होते ते की म्हटलं स्वयंपाक येतो का बनवायला? बोलता बोलता बोलते होय. आणि नंतर बोललं मासे, तर बोलते नाही. तर ते आपण काय नाही बोलले, हसल्या. तर चला, शंभू काय करतोय आणि त्याचं काय चाललं आहे, तर हे पण आले आहे. यांचं आणि शंभूचं काय चाललं आहे, चल तर तो चला तुम्हाला दाखवते. काय चालू आहे तुमचं?
मस्त काय नाही चाललंय. आले ऑफिसवरून आताच.
ते काय करताय?
काय नाही.
जरा बोला ना जरा कॅमेऱ्यासमोर. मी एकटीच बडबड बडबड करते. यूट्यूबचे लोक मला किती पण मला किती लोकांनी विचारले माहिती आहे का आतापर्यंत?
काय?
तुमचे मिस्टर बोलत नाही, तुम्हीच बोलता फक्त.
त्यांना एवढं जमत नाही, सांगत नाही का तुला? ते जरा एवढे
त्यांना
मम्मी
त्यांना
काय सांगणार मी त्यांना?
मम्मी
त्यांना मीडिया समोर एवढं ला ला मीडिया समोर लाज वाटते यायची किचन.
दोन मिनिट थांब. हा मीडिया काय तेव्हा ते आपले व्हिडिओ आहेत,
आणि आपल्या आहेत पण त्याला त्यांना लाज वाटते ना.
काय लाज असतात तसे बरं बोलता लोकांमध्ये, याची खेच त्याची खेच चालूच असतं सारखं घरात पण. तिकडेच म्हणजे चेष्टा करायला बरी बरं वाटतं. ती सी इथं केली तर फायदा होईल ना? हा
ते आठवलं पाहिजे ना.
मम्मी
ते वेळी आठवत नाही का?
हा.
तसं बरं आठवतं मग. सांगा पटपट सगळ्यांना अपेक्षित तुम्ही काय बोलता. तसं बरं आठवतं का? इथे काय आठवत नाही तुम्हाला बोलायला. ही नाही करायची लवकर.
तर चला आता मी आज मी यांना बोलतच करणार आहे, बाय बी काय नाही, शंभर नाही तुमच्या संग बोलायचंय मला.
बाय. शंभर गेली होती दोन.
मला सांगताय का? इथं सांगायला सांगितले तुम्हाला.
थोडं तर त्याला सांगत होते काही.
थोडंच होतं. आणि मग लय शांत शांत आल्यापासून दमले काय
तर मला जास्त काम होतं ना.
नक्की? मला चुना लावून इकडे तिकडे तर नाही ना फिरत बसते इथून जाऊन.
नाही.
आणि बॉल फेकून मारला तुम्ही मला. बॉल का फेकून मारला? इथं कॅमेऱ्यासमोर बोलत नाही आणि पुढे चालले तर पाठीमागून बॉल फेकून मारला. का मारला सांगा? इथून यापुढे ना तुमच्या सगळ्या खोडे कॅमेऱ्यात मी शूट करणार. का मारला?
बरोबर बरोबर.
का मारला? आधीपर्यंत सांग का मारला? बोलायला गे. अरे हा कुठला प्रकार हसण्याचा? हसणं. तर बघा आता माझी कढी येते, पूर्ण सगळं स्वयंपाक झालेला आहे आणि आम्हाला भूक लागली आहे. तर सर आता आम्ही जेवण करून घेतो. बघा माझं किचन, गॅस वगैरे मी साफ करून घेतलेला आहे अगोदरच, नंतर कढी बनवली, लादी वगैरे पुसून घेतली, सगळी साफ केलेली आहे. हाय फ्रेंड्स, तर सकाळ सकाळ गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आज मी एकटीच व्हिडिओ घेत आहे कारण आज हे गेले आहेत माझ्यावर रागावून. तर रागवण्याचं काही खास असं काही कारण नाही. तर बघा त्यांनी रात्री आणल्या होत्या ह्या गोळ्या आणि त्या गोळ्या म्हणजे त्या गोळ्यांचा आकार असा आहे. आणि मी त्यांना विचारलं तुम्ही ह्या गोळ्या अशा तुम्ही ह्या गोळ्या का आणल्या, तुम्हाला हा आकार आवडला म्हणून तुम्ही ह्या गोळ्या आणल्या ना. तर मी त्या ह्या गोळ्यांचा कागद माझ्या हातात होता कॅमेरा आणि मी असं टाकल्या, असं उभे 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 उभ्या दिल्या खाली टाकल्या आणि त्याच्यातल्या काही गोळ्या फुटल्या आणि त्या फुट गोळ्या फुटल्यामुळे त्यांना आला माझा राग आणि तर ते काही बोललेच नाही, तसेच उठले आणि निघून गेले. तर असू द्या. आणि बघा आज आहे महालक्ष्मी व्रत. आता मला गुरुवारची पूजा वगैरे मांडायची आहे आता सध्या आणि बा खूप काम आहे. पहिल्यांदा किचन वगैरे सगळं साफ करून घ्यायचं आहे. आजची खिचडी त्यांनी काही डब डब्याला नेली आहे टिफिनला आणि बाकीचं सगळं काम वगैरे आवरायचं आहे आणि मग महालक्ष्मी व्रत वगैरे मांडायचं आहे. तर महा पहिल्यांदा ह्या गोळ्या ठेवून देते, तर जायच्या माझ्याकडून पूर्णच फुटून परत व्हायचं संध्याकाळी भांडण, त्यापेक्षा ठेवून देते. तर त्यांना खूप आवडलेलं आहे त्याच्यामुळं त्यांना राग आला. आणि मी आज खूप छान मेकअप वगैरे करणार आहे, साडी वगैरे वेअर करणार आहे, पूजा वगैरे मांडून आणि संध्याकाळी सुवासिनी वगैरे बोलवून मस्त हे करणार, मस्त मस्त व्रताची पूजा वगैरे करणार आहे. आणि पहिल्यांदा म्हणजे माझे ॲब्रोज करणार आहे, खूप वाढलेत, मस्त तयार होणार आहे. संध्याकाळी मी कसे तयार झाले आहे आणि कशी साडी वगैरे वेअर करत आहे व्हिडिओ बघायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक वगैरे करा. तर बघा बाकीचं काम माझं सगळंच बाकी आहे आणि कपडे वगैरे इकडे धुवून ठेवले आहे.
सुकवत टाकायचे बाकी आहे आणि सकाळ सकाळ शंभू गेला आहे शाळेत. तर चला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.